तुम्ही पण बायकोचं बैल आहात, बैल. निघा ना जरा पावसान फिरायला निघा ना बाहेर. कशी आम्ही बघा साधन निघल्या बाहेर. नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळ सकाळ चालू आम्ही नाश्ता करायची प्लॅनिंग. सगळ्यांना फोन करायला लागतं, कोण कोण येतं नाश्ता करायला, अपडेट घ्यायला लागतं प्रत्येकाचा. तर जाऊ नाश्ता करू मग गाडी पण धुवू आपली गाडी जाम माखले ना. आपण जाणार आज बाहेर याला घेऊन, दुसरी चार पाच पोरं घेऊन. तर ब्लॉग नक्की बघा, खूप भारी होणार आहे. कोणी चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत बघा. मी निघलो चड्ड्यांवरच.
थांब ना, मला कुठे घेतो तू?
<laughs> तुला नाही मग कोणला घेऊ. दोनचं तीन झालं, तीनचं चार झालं, अजून वाढतील आता.
आधीच सांगा.
अहो जणाला वडपाव गर्दी बा. या ना हर्षू पटकन. कानान फुसफुस फुसफुस चालू आहे. एकवीला जायची प्लॅनिंग. हे भेटेल का आपल्याला वडापाव आज? याला आमचा फुल वडापाव नुसती जोर. दोन तीन चार पाच जण.
पाच जण.
मिरच्या का बघा मिरच्या.
वडापाव का तवा पण का पहिले स्नॅप काढू दे.
हर्षू ए हर्षू, कोई सावध नाके से आ रहा होगा तो आओ मत, टक पलटी हुआ है. पलटेगा अरे बंद पडले.
आवाज गेला नाही का? ऐ! गेला का आवाज आता? लगेच एक स्टोरी मारली पाहिजे ग्रुप.
याला मस्त जेवाला सुकट ना भाकरी मस्त जेवून घेऊ ना. आपण जाणार आहोत आता बाहेर सगळी पोरा पोरा. कुठे येतो तू? काही नाही, विरे विरे कोण चालले? आम्ही मी डब्बा घेऊन चालले हो त्याला जेवायला.
नाही नाही.
हा डब्बा घेऊन चालल्या.
हा ना मग चल ना, तुला सोडतो ना मी.
हा
हा ना मग चल ना.
कुठं? मी नाही आणणार तुला रिटर्न. मी तिथल्या कल्याणला जाणार आहो.
मम्मी हा जायचं.
हा का मम्मी?
हा. हा चालेल, मी घरात जाणार ना मग.
हा ठीक
पप्पाला बोलवेन.
आहे, चला ना पटापट बोलवा ना मेंबर. हे बघा एक सारखं टी शर्ट घालून चालल्या. मॅचिना मॅचिना चाललो मॅचिना.
नाच करते का?
इथं पाण्याची बॉटल घेतले. आता आपण जाणार आहोत जाम लांब.
आता अशा ठिकाणी चाललो ना, मस्त आमच्या इथं पूर्ण हिरवा हिरवा वातावरण आहे मस्त. दुपारच्या टायमाला आता आम्ही निघलो बाहेर. तुम्हाला दाखवतो कशी शेता, कशी झाडा, सोबतीला चार मित्र आणि एक थंड्याची बॉटल. ही बघा आली थंड्याची बॉटल. पावसान फुल सोय आधीच्या तरफशे. अरे जायचं कुठं आहे पण? चला इरीवर जायचं आहे. हे इथले व्हिडिओ भारी येईल. ये हर्षू.
नाही
तर आता आम्ही चाललेलो आहे बांधणावर. सेवक आहे, नयन आहे, आदी आहे,
चला. नाही नाही, आदित्य आहे.
थंड आहे, थंड आहे.
राहुल आहे आणि सोबत थंड आहे. पत्नी गेली तिकडं. आम्ही चाललेलो आता फुल.
आज फुल वल्गन वल्गन
चपला करा ना तिकडे चिखला.
दोन्ही कारले नालायक गिरीबक जास्त नुसतं लांब लांब पळायचं.
आम्ही चालले. आमच्या इकडून तर वातावरण बघा तुम्ही,
एकदम नॅचरल.
नॅचरल एकदम.
नॅचरल. फार्म हाऊस जायची गरज नाही, फार्म हाऊस जायची गरज नाही.
थंडा पण नॅचरल, थंडा पण नॅचरल. आधी के आधी भाई की तरफ से थंडा.
हा अरे नयन बघा. तर आम्ही चाललोय.
नयन, नयनचं दाखव. हे हे
ज्याला
हा ना.
हे अर्जुन,
चणे नाही आणलं मस्त बघ.
हा.
नयनचं चाळीस ग्रॅम शिकदान.
चाळीस ग्राम शेंगदाणा दहा रुपयाचं. पत्नी आलेला आहे बघा.
पन्नास रुपयाचं तेव्हा आला पण नाही याला चप्पल ठेवला बघ.
आणि हिचीच याची तर नयनची खूप मोठी आठवण आहे.
हे नाही ते मागं मागे. तुम्ही पण बायकोचं बैल आहात, बैल. निघा ना जरा पावसान फिरायला निघा ना बाहेर. कशी आम्ही बघा साधन निघल्या बाहेर. तुम्ही पण आता लगीन झाल्यावर तुम्ही पण असं बायकोचं बैल व्हाल, साप बैल. निघा जरा बाहेर निघा. कसं वातावरण आहे नुसता गार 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 गार.
इथे लागले काय?
असं आमच्या इथं वातावरण आहे. सर, सर. थंड्याचा वजन आहे रे.
ठेव ना, पलाच आहे म्हणा. ठेव ना, ठेव ना, ठेव ना, पारेल पण आधी. आता काय चड्डी निघते
पत्ते भारी पडला मोबाईल घेऊन आता ट्रॅक्टर तुमच्या ट्रॅक्टर नाही. कशाला पिशी तुला? हा अरे वॉटरप्रूफ मोबाईल तुझा.
तू हातातला असेल त्या कोणची गांड पाहिजे नाव सांग.
नाही नाही तर आपली शंकरपिंडी जा, पाया बिया परून जा जरा, दर्शन बिर्शन घे जा. ए सोमवार दर्शन बिर्शन घे जा. नाही सोमवार पिंडीवर दर्शन बिर्शन घे जा. म्हणजे पोरा रेग्युलर रेग्युलर असेच फिरतात. असा क्लायमेट,
छोटा नाही, मोठा असं येणार. हो ना. नाही,
असा क्लायमेट आमच्या तकला, असा क्लायमेट एक नंबर वातावरण.
एक नंबर.
पुन्हा पिंडी दाखवतो आम आमची इथे शंकर पिंडी.
युनिकॉर्न बनवून घेतले परत झाला.
परसाद झाला.
हे त्याने घेतली ना नाव फक्त माझं. आता म्हणे.
प्रसाद झाला.
काय चालले कर ना बंद जरा ते.
कसा झाड
अरे तेच काय हेच काय
काय करून दाखव, दाखव ना झाला.
पडते व्हिडिओ कशाला येते?
कसं वातावरण
चड्डी बिड्डी नाही, ए, चड्डी नाही.
का तू का?
अरे ये लावडे. हे थांब चड्डी.